कोल्होबा, परत येशील का माझ्या शेतात? कशी वाटली द्राक्ष? आज तर तू जास्त खाणार होतास ना? कोल्हा म्हणतो, आई ग, या द्राक्षाने तर मला भाजलं, चला पळा येथून. कसा बसा सीनू कोल्हा तेथून पळून जातो आणि त्याला करंट बसलेला असतो, त्याच्यामुळे तो हा झटका विसरू शकत नाही. झटका बसल्यानंतर सीनू विचार करतो, अरे आपणच का बरं द्राक्षाची शेती करू नये? आणि त्या दिवसापासून सीनूने प्रामाणिकपणे जगायचं ठरवलं व त्याने द्राक्षाची शेती सुरू केली. तुम्हाला काय वाटतं, खरंच कोल्हा शेती करेल का? आणि हा कोल्होबाची शेती पाहायची आहे ना, तर आजच आमच्या चॅनलला म्हणजेच Tuntun Kids Moral Stories with Asha Rathod YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.